मावळ तालुक्यात सिंचन आणि पाण्याची तहान भागविणाऱ्या पवना धरणातील पाणीसाठा केवळ 49.31 टक्क्यावर आला असून एकीकडे उन्हाचा तडाखा वाढला, त्यामुळे बाष्पीभवन होऊन पाणी पातळी कमी जरी होत असली तरी वेळेत पाऊस पडला नाही तर पिंपरी चिंचवडसह मावळ तालुक्यातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल. त्यामुळे पवना पाटबंधारे प्रशासनाकडून पाणी जपून वापरण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.